नमस्कार. बीडचा नवा पालकमंत्री कोण? फडणवीसांनी केलं मोठं गौप्यस्फोट. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. त्यानंतर 5 डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर अधिवेशनाच्या एक दिवस आधी महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मंत्र्यांना खात्याचं वाटप देखील करण्यात आलं. दरम्यान खाते वाटपानंतर आता सर्वांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे पालकमंत्री पदाच्या वाटपाकडे. महायुतीमध्ये अनेक जागावर पालकमंत्री पदावरून रस्सीखेच असल्याचे दिसून येत आहे. सध्या बीड जिल्हा सर्वाधिक चर्चेमध्ये आहे. काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. यावरून सध्या वातावरण चांगलंच तापलं आहे. यातील काही आरोपींना अजूनही अटक करण्यात आली नाहीये. आरोपींना लवकरात लवकर अटक केली जाईल असं आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलं आहे. दरम्यान त्यानंतर आता बीडचे नवे पालकमंत्री कोण यावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. गेल्यावेळी धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री होते. यावेळीही त्यांनाच पालकमंत्री मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता ते म्हणाले, बीडचं पालकमंत्री पद कोणाला द्यायचं या संदर्भात मी अजितदादा आणि eknath shinde मिळून ठरवू असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. तसंच बीडमध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही असा इशाराही फडणवीस यांनी यावेळी दिला आहे. दरम्यान दुसरीकडे काल पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांनी देखील एक ट्विट केलं आहे. या ट्विटमुळे चर्चेला उधाण आलं आहे. अजितदादा, तुम्ही पुण्याचं पालकमंत्री घेतलं तेव्हा आपण पुण्यातील कोयता गँगची दहशत संपवली. आता तुम्ही बीडचं आणि परभणीचं देखील पालकमंत्री स्वीकारा, अशा आशयाचं एक ट्विट मिटकरी यांनी केलं. या ट्विटनंतर चर्चेंना उधाण आलं आहे. गेल्यावेळी बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांच्याकडे देण्यात आलं होतं. यावेळी तेच पालकमंत्री होणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.